नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Ahilyanagar जिल्ह्याला पावसाचा तडाखा. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची करंजी गावाला भेट. मागील 2 दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्याला जोरदार पावसाचा फटका बसला आहे. विशेषतः पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात या पावसाने मोठे नुकसान केले आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ढगफुटी सदृश पाऊस झालेल्या करंजी या गावातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. येथील नुकसानग्रस्त कुटुंबांना दिलासा देत सर्वतोपरी मदत करण्याचे त्यांना आश्वासन दिले. करंजी गावातील मोठ्या प्रमाणात घराचे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांचे संसार उघड्यावर पडले आहे. अशा घरांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पुन्हा घर बांधण्यासाठी आर्थिक मदत देता येते का, या संदर्भात प्रशासकीय पातळीवर अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहे. याबरोबरच संपूर्ण नुकसान झालेल्या ग्रामस्थांसाठी शाळेमध्ये व्यवस्था करून त्यांना फूड पॅकेज देण्यासंबंधी प्रशासनाला सूचना करून काही सामाजिक कार्य करणाऱ्या संघटनांना मदत करण्याचे आवाहन केले आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.